दोन चिमुकल्या बहिणींची हत्या, पुणे जिल्ह्यात मुलींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. बुधवार दिनांक पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास राजगुरुनगर शहरातील वाडा रोडवरील एका चाळीत ही दुर्दैवी घटना घडली असून या घटनेत शेजारी राहणाऱ्या हॉटेल कामगाराच्या खोलीमध्ये पाण्याच्या ड्रममध्ये या मुली मृत अवस्थेत आढळून आल्या होत्या. या घटनेतील एका कामगाराला पळून जात असताना पुणे येथे पुणे येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. पुढील तपास राजगुरुनगर पोलीस करत असून संबंधित घटनेत मुलीवर अत्याचार झाल्याचे सिद्ध झालेले नाही. वैद्यकीय अहवाल आल्यानंतर घटनेत वाढीव कलमे लावून गुन्हेगाराला कडक शिक्षा करण्याबाबत पूर्तता केली जाईल, या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे या राजगुरुनगर पोलीस स्टेशनमध्ये मुलींच्या नातेवाईक आणि भटक्या जाती जमातीचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय कदम आपल्या कार्यकर्त्यांसह संबंधित घटनेवरून योग्य न्याय मिळावा याबाबत धरणे आंदोलन पुकारले आहे. या घटना समजल्यानंतर खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी या घटनेवरून चिंता व्यक्त करून कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. पोलीस स्टेशनसमोर जमलेल्या या समाजातील नागरिकांना सदर घटनेबाबत समाजाच्या वतीने राजगुरुनगर पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. संबंधित प्रशासनाकडून ठोस कारवाई किंवा कडक कारवाई करण्यासंदर्भात आश्वासने दिल्याशिवाय प्रेत ताब्यात घेण्यात नकार दिला आहे. राजगुरुनगर प्रतिनिधी विजयकुमार झेटे.
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पाठवतो बरं का, निवेदन द्या.
निवेदन देतो, आम्ही आम्ही निवेदन देतो. जोपर्यंत आमच्या निवेदनावर कारवाई नाही होणार तोपर्यंत इथून मी हटणार नाही. वाटलं तर तुम्ही मला तुम्ही मला वाटलं तर जेलमध्ये टाका, काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही आहे ना, आम्ही निवेदन देतो, तुम्हाला निवेदन देतो, तुम्ही निर्णय घ्या लवकरात लवकर.
ठीक आहे ना, काय हरकत ठीक आहे. निवेदन आहे ना, कागदावरती सगळं लिहून
देतो, लगेच देतो तुम्हाला, आम्ही लगेच देतो.
पद्धतीने तुम्ही मागणी केलेली आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं पण नाही, आम्ही आंदोलन थांबवणार नाही, आंदोलन अजिबात नाही थांबवणार.
तुम्ही इथलं आंदोलन थांबवणार आहे की आंदोलन नाही थांबवणार.
इथं पाच लाख लोक एकत्र होण्याचा आम्ही निर्णय घेत आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर इथं यावं, या पीडित कुटुंबाला पंचवीस पंचवीस लाख रुपयांची घोषणा करावी. तुम्ही मागच्या वेळेस घोषणा केली, ते आपल्याच बाजूला श्रीगोंदा तालुक्यामध्ये नावरे म्हणून एक गाव आहे, तिथल्या परिवाराला त्या बाईवर रेप झाला आणि तिचे दोन डोळे काढून फोडले, त्या परिवाराला न्याय देणार असं त्यांनी सांगितलं होतं, पण अजूनपर्यंत त्या बाईला सुद्धा घर नाही दिली. मग आपले खासदार साहेब त्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का? ह्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का? असे येतात केसेस जातात, कुणी लढत नाही. म्हणून पंधरा दिवस आम्ही इथून हटणार नाही, हा निर्णय घेतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर मग सीपी साहेब एस पी साहेबांनी एक कमिटी गठीत करून त्याचा एन्काउंटर रस्त्यावर करून टाकावा, हीच आमची मागणी आहे. त्यामुळे कुटुंबाची कालावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतोय. त्यामुळे तुम्ही एक निर्णय घ्या. आम्ही तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही पॉलिसी मेकिंग आहात आणि पॉलिसी मेकिंग मध्ये तुम्ही एक निर्णय घ्या की भटक्या मुक्तांना अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटला पाहिजे. मग त्या संरक्षण कायद्यासाठी तुम्ही समिती नेमा. इथल्या आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारावा ना. म्हणजे इथल्या आमदारांना आम्ही मतदान केलंय, कशाच्या बेसवर केलंय की बाबा आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये ठेवा. चोवीस तास उठून गेले इथले आमदार, इथले खासदार अमोल कोल्हे साहेब, पालकमंत्री साहेब, इथले पुणे जिल्ह्याचे आमदार कुणीच इथं पीडित कुटुंबाला भेटत नाही. हे जर परिवार जर वरिष्ठ जातीचा असतं तर या परिवाराला लगेच भेटायला आले असते. आम्ही गरीब लोक आहेत, त्यामुळे आमची मागणी अशी आहे की तुम्ही अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा आम्हाला द्यावा. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत मुख्यमंत्री वेलफेअर बोर्ड बनवलेला आहे. त्या बोर्डाला जो चेअरमॅन आहे आणि महाराष्ट्राला सदस्य दिला, त्या सदस्याचं काम आहे की भटक्या मुक्तांवर कुठे अन्याय होत असेल तर ती रिपोर्ट सेंटरला कळवणं. चोवीस तास झाला अजून तो सदस्य इथं उभा नाही राहिला. म्हणजे आमच्या टॅक्सचे पैसे त्याला दीड लाख रुपये पेमेंट भारत सरकार देतं. मग ते सदस्य काय करतात, चेअरमॅन काय करतात, सीओ काय करतात, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय काय करतं, हा लय मोठा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या, भटक्या मुक्तांवर सारखा अन्याय होतोय साहेब. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अति मागासलेला हा समाज आहे आणि ह्या समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटत नाहीये महाराष्ट्रात. म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांना आम्ही साडेचार करोड भटक्या मुक्तांनी मतदान केलेलं आहे. मग त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा द्या.
त्यांचा हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. नक्की काय प्रकरण आहे?
काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी हेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे बी एन एन एस एकशे सदोतीस प्रमाणे म्हणजे पळून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या, त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते, त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे एका टाकीमध्ये ते आढळून आलेले होते. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एका आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे. त्या दृष्टीने अधिक तपास सुरू आहे.
सर सर त्या खोलीमध्ये तिघजण राहिले होते. यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करताय, तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का?
ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे. आता आतापर्यंत
साहेब, गुन्हा काय काढलाय तो सांगा.
सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंत सदर मुली सोबत लैंगिक अत्याचार करून त्यांचे त्यांना त्या जी पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुली
दोन्ही मुलींना.
त्याच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला काय काय झालंय नक्की?
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे.
मुली सुरक्षित आहेत का? म्हणजे साधारण आता सगळ्या जर या घटना पाहिल्या तर मुली कुठंतरी असुरक्षित आहेत, काय विश्वास द्याल?
मुली पालकांनी आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही याबाबतीत माहिती देत आहोत. आमच्या सी डब्ल्यू सीच्या कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत माहिती दिली जात आहे. या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, बारा दिवसापूर्वी निर निरगुडसरमध्ये थांबा, निरगुडसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली.
आपल्या निरगुड शहर पोलीस स्टेशन, Pargaon police station.
त्या प्रकरणामध्ये आईचा हात असल्याचा काही संशय आहे. काय प्रकरण होतं नक्की ते?
त्या बाबतीत तपास सुरू आहे. तपासामध्ये जे पुढे निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करण्यात येईल.
त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट कितपत आहे?
माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला त्याच्यात.
सर, कधी राजूर शहरामध्ये शहरीकरण होत आहे, अनेक परप्रांतीय या ठिकाणी राहतात. असे भाडेकरूंची काही माहिती आहे, काही संकलन केलेलं आहे?